नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चारचे माजी नगरसेवक मुकेश काळेजी आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
जसं आपण पाहतोय की दीड वर्षाहून अधिक काळ ओलांडलाय, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाहीये आणि सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलाय. आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी नागरिक ग्राउंड लेवलवर अजूनही तुमच्याचकडे येत असणार समस्या घेऊन हमखासच. मग त्या तुम्ही डील कशा करता? काय अडथळे आता येत आहेत?
बघा, आता या जवळपास एक वर्ष झाला की ग्रामपंचायत ही नगरपंचायतमध्ये कन्वर्ट झाली आणि साहजिकच इकडे प्रशासक बसलेला आहे. पण सामान्य जनतेला जर माझ्या प्रभागाची गोष्ट केली मी तर सामान्य जनतेसाठी आम्ही आजही नगरसेवक आम्हीच आहोत.
हम्म.
सन्माननीय बावनकुळे साहेब किंवा आमचे आमदार टेकचंदजी सावरकर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की बा आजी म्हणून हे काम करायचंच नाही.
हम्म.
आज तुम्ही माजी म्हणून काम करायची गरजच नाही, कारण निवडणुका व्हायच्याच आहे.
हम्म.
आणि इकडे जो काही आताही विकास कामे जे होत आहे ते सन्माननीय बावनकुळे साहेब, सावरकर साहेब यांच्याच निधीतून होत आहे.
हम्म.
ऑलमोस्ट इकडे सगळ्याच प्रकारचा डेव्हलपमेंट झालेला आहे.
हम्म.
आणि मुळात ज्या छोट्या छोट्या गोष्टी करता, जसं आता गडर लाईन आहे किंवा रस्ते आहे, हे जे मुख्य कामं आहेत हे कामं ऑलरेडी सुरू आहेत.
हम्म.
पण नगरसेवक या नात्याने प्रत्येक गोष्टीसाठी आता प्रशासक म्हटलं म्हणजे एक व्यक्ती असतो आणि इतकं म्हटलं नगरपंचायत बेसा-पिपळा हा खूप मोठा क्षेत्र आहे.
बरोबर.
जवळपास चाळीस हजार मतदार असतील आणि एक लाखाच्या वरती इथली लोकसंख्या आहे. आजही लोकांचे फोन किंवा आम्हाला कुठल्याही प्रश्नाला घेऊन, आताही मी आता आयुष्यमान भारत कार्ड जवळपास पंधरा दिवसापासून आयुष्यमान भारत कार्डचं मी माझ्या माध्यमातून शिबिर चालवत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अमृत योजनेतून साडेसातशे करोड रुपये आपल्या गावाला गडर लाईनसाठी मिळालेलं आहे. आणि ते कामं एकदा गडर लाईनचं मुख्य प्रश्न जर बेसा-पिपळा नगरपंचायतचा जर आपण बघितला तर तो गडर लाईनचाच आहे.
म्हणजे आता ही गडर लाईनची मुख्य समस्या आहेच का?
यस, कारण काय आहे, इकडे नव्वद टक्के लेआउट हे बायलॉज अनाधिकृत आहे.
हम्म.
अनाधिकृत म्हणजे एन ए टी पी कुठलीही प्रक्रिया न करता हे लेआउट टाकल्या गेलेलं आहे. त्यावेळेस सामान्य जनतेची काही चुकी नाही आहे, कारण त्यावेळेस रजिस्ट्र्या लागल्या, एम एस सी बीनी मीटर दिलं, जलप्राधिकरणी नळ दिलं, गा ग्रामपंचायतनी टॅक्स लावून दिला, सामान्य जनता इकडे राहत आहे. आम्ही प्रामाणिकपणे आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो.
म्हणजे आता आता तुम्ही माजी असताना, म्हणजे जेव्हा तुम्ही कार्यरत होते तेव्हा तुम्हाला व्यवस्थित फंड मिळायचा, पण आता माजी झालं असलं तरी पक्षस्तरावर म्हणा किंवा काही ते व्यवस्थित तुम्हाला मदत होतीये, तर त्याचा कुठेतरी परिणाम असा जाणवत नाहीये तर तुम्हाला?
नाही, बिलकुलच जाणवत नाही आहे. फक्त आता आमच्याकडे संवैधानिक अधिकार नाही आहे.
है ना, आजीवरून माजी झाल्यामुळे. परंतु जर विकास कामाच्या दृष्टिकोनातून जर बोलणं झालं तर आमदार साहेबाकडे किंवा नामदार बावनकुळे साहेबाकडे कधीही गेलो आणि जनतेचं कुठल्याही प्रकारचं विकास कामाशी निगडीत काम असलं ते आमचं अडलंच नाही. तर म्हणूनच मी आता म्हटलं की मला वाटतच नाही का बा इथलं पद गेलेलं आहे. हा निवड
कारण ते बऱ्याचदा असं होतं ना की एखादी आपण आपल्याकडे अधिकार आहे, एखादी अधिकाराने आपण पटकन एखादी काम करून घेतो, पण कधी कधी अधिकार नसल्यावर तेच काम रेंगाळत जातं. तर असं काही घडलंय का कधी?
नाही बघा, अधिकार जरी नसले ना, कायद्यात असणारं काम. आता एक साधं उदाहरण देतो मी की एखाद्या इलेक्ट्रिकच्या खांबावर लाईट गेला, कर्मचारी तेच आहे जे आमच्या वेळेस होते आणि तो आमच्या फक्त एका फोनवर चालू होत होता, आताही होतो. जर नाही झाला तर दुसरेही प्रकार असतात. दुसरे प्रकार म्हणजे काय, लोकशाहीत प्रत्येक गोष्टीला करण्याची एक पद्धत आहे. तुम्ही अप्लिकेशनच्याद्वारे, आंदोलनाच्या माध्यमातून ती वेळच येत नाही, कारण भारतीय जनता पक्षाची सरकार असल्यामुळे, आमदार आणि maharashtra राज्य केंद्र शासनात आमची सरकार असल्यामुळे आमच्या माध्यमातून जोपर्यंत ज्या आमदारांना म्हणा किंवा वरचे जिल्हा परिषदला म्हणा किंवा कुणालाही आम्ही जिथे जिथे मागणी करतो त्या मागण्या पूर्ण होत आहे. आणि ज्या ज्या दिवशी प्रशासक म्हणा किंवा जनतेचे कामं होणार नाही, आंदोलनाचा मार्ग मोकळा आहे की बराच काळ लोटल्यानंतर जर नुसतं प्रशासक राहिला, जनप्रतिनिधी हा जनतेला अतिशय आवश्यक आहे, तो कोणीही असो. त्यामुळे निवडणुका लवकरात लवकर लागल्या तर हे जनतेसाठी चांगलं आहे.
कारण हे पण असतं ना की जनता जी आहे तिथपर्यंत जाऊ शकत नाही, मंत्री यांच्या दर दारापर्यंत जाऊच शकत नाही, कारण एक मधातला एक दुवा असतो म्हणजे तो नगरसेवक. कारण नगरसेवकाकडे हक्कानी जी जनता आहे जाऊ शकते, बोलू शकते, चिडू पण शकते. तर त्यासाठी एक नगरसेवक महत्त्वाचा आहे असं तुम्हाला म्हणायचं.
बरोबर. नाही नाही अगदी बरोबर आहे. कसं आहे, जनता मंत्री महोदय कोणीही असो, एकटा माणूस इतकी मोठी विधानसभा आहे. ही विधानसभेची जर गोष्ट मी करू तर नव्वद किलोमीटरची पेरिफेरी असलेली ही विधानसभा आहे. कोणीही आमदार असो प्रत्येक गावात जाऊच शकत नाही, कारण इम्पॉसिबल आहे ते, फिजिकल ब प्रॅक्टिकली इम्पॉसिबल टास्क आहे. जे स्थानिक जनप्रतिनिधी ते असतात आमच्यासारखे, आम्हाला फाइंड आउट करणे आमच्याकडे जनता तर की इथले प्रॉब्लेम हा आहे आणि तोच संदेश आम्हाला आमदार साहेबापर्यंत, मंत्रालयापर्यंत तो पोहोचून तो त्यावर कसं समाधान काढता येईल हे आमचं काम आहे. आणि काय होतं आता संवैधानिकरित्या आमचं पद राहिलं नाही. आता ठीक आहे, आमची सरकार आहे, आमचे आमदार आहे, आमचे ब बावनकुळे साहेब आहे, फंड व्यवस्थित येतो आहे, सगळे कामं होत आहे, परंतु संवैधानिक पद जे काही निवडणुकीनंतर प्राप्त होते, स्वतःला जो काही एक संवैधानिक पॉवर प्राप्त होतो. त्यामुळे लोकांची कामं करायला थोडं सोयीस्कर जातं, नो डाऊट सोयीस्कर जातं. त्यामुळे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझे हे बघा, हे काम इतकं मी म्हणतोय म्हणून लगेच निवडणुका लागतील असं होत नाही. ते संवैधानिकरित्या काय ते ओबीसी आरक्षणचे प्रश्न आहे, काय इतर प्रश्न आहे, सरकारलाही माहीत आहे. पण ते जनतेसाठी महत्त्वाचं आहे की त्यांचा स्थानिक जनप्रतिनिधी हा त्यांना मिळाला पाहिजे.
दादा, आता निवडणुकांवर तुम्ही बोलला तर निवडणुका कधी लागतील कोणालाच माहिती नाही, पण जेव्हा कधीही लागतील मुकेश दादा आम्हाला पाहायला मिळणार का?
बरोबर. बघा, आता काय असतं राजकारणामध्ये, लोकांच्या मनात काय आहे ना ते तुम्ही सांगू शकत नाही. परंतु प्रामाणिकपणे मागील चार वर्षात मी जे जनतेचे कामं केलेले आहेत, है ना, विकास स्वरूपाच्यात असो, आता मी जवळपास चार हजार लोकांचे आयुष्यमान भारत कार्ड काढले. बघा, एकाचा जीव वाचला त्याच्यामुळे. चार दिवसापूर्वी त्यांनी आयुष्यमान भारत कार्ड काढलं होतं आपल्या माध्यमातून, त्याला अटॅक आला. परमेश्वराच्या कृपेने त्याचं शुअरटेक हॉस्पिटलमध्ये या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच्या या योजनेतून ऑपरेशन झालं. आणि काय शेवटी जे आहे ना, राजकारणामध्ये तुम्ही निवडून येणे नाही येणे हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही तुम्हाला संधी मिळाली, जनतेने जर तुम्हाला संधी दिली, कर्ज स्वरूपात मतदान केलं आणि तुम्ही निवडून आले, तुम्ही कसे उपयुक्त ठरू शकता लोकांसाठी हे महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळात जे काही निवडणूक होईल, पक्ष मला तिकीट देईल, डेफिनेटली मी निवडणूक लढेल, ती जनता ठरवेल की मी निवडून यावं नाही यावं. आणि जनता कशावरून ठरवेल, मी मागील चार वर्षात काम केलं असेल तर ती मला निवडून देईल आणि काम केलं नसेल नक्कीच ते मला निवडून देणार नाही. त्यामुळे माझं तरी हे आहे की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहण्याचा अर्थ नाही आहे. कॉन्फिडन्स हा असला पाहिजे की बा आपण काम केलं आहे ना, तर मग ते आठ दिवस प्रचाराचे काही त्याला मी विशेष महत्त्व देत नाही. मागच्याही निवडणुकीत मी ते काय ते कतलकी राहत नाही काय म्हणतात, मी रात्री साडेआठ वाजता घरी झोपलो होतो. ज्याला चार वर्षात काही जमलं नाही ते चार तासात काय जमून घेणार तो. मी या मी या विचाराचा माणूस आहे. त्याच्यामुळे मी आजीनंतर माजी झाल्यानंतर सतत जनतेचे कार्य करण्यास लागलेलो आहो.
तर आज आपण प्रभाग क्रमांक चारचे माजी नगरसेवक मुकेश काळे दादा यांच्याशी चर्चा केली. दादांनी अनेक मुद्द्यांवर जो आहे प्रकाश टाकलेला आहे. नागरिकसुद्धा ॲक्टिव्ह असणं ही गोष्ट मला खूप आवडली आहे की जर नागरिक ॲक्टिव्ह असतील तर जनप्रतिनिधीसुद्धा ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह असेल. आणि बरेच जे आहे विकास इथे झालेला आहे. अजून काय त्यांच्या योजना आहे, काय त्यांचे प्लॅनिंग आहे, त्यांनी सगळं सांगितलं आहे. आणि अशाच पुढे तुमच्या समस्याही घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, Nagpur.